Good morning. बहुत जल्दी आ गया.
आज थोड़ा जल्दी आ गया, 10 मिनट वॉक किया, थोड़ा वार्म अप किया बस.
वाव, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? सकाळचे वाजले 5:30.
तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.
तर आपण जातो आपल्या कामाला. आज पण गॉगल घेतला नाही, तरी घ्यायला पाहिजे होता गॉगल, पण घेतला नाही. इथे गटर चालू आहे, अर्धा आता झाला, आता अर्धा मध्ये ठेवला आहे. का ठेवला आहे मला तेच काय कळलं. पुढचा बनवला आणि हा तसाच ठेवला आणि आता हा बनवणार. हळूहळू गटर खोदायला सुरुवात करा.
बघा किती सकाळी काळोख असतो पुऱ्या रोडला. लाईट डीम असते, एवढी काही पॉवरफुल नाही आहे रोडची लाईट, डीमच आहे, त्याच्यामुळे उजेड एवढा नसतोच रस्त्याला. आणि असं बऱ्याचशा ठिकाणी लाईट नाहीच आहे, काल पण नव्हती, आजही नाही आहे बहुतेक. बघू आता रस्त्याला लाईट नीट गेली आहे का. आता इकडनं तर बघितलं तुम्ही लाईट किती आहे ती. चला आता आपण लिंक रोडला लागलो आहे, आता बघूया काय रोडची अवस्था आहे, कशी आहे, कसं काय चाललं आहे. तुम्ही कधी फिरलात का या रोडला, लिंक रोडला सकाळी? येऊन बघा, मस्त रिकामी रोड असतो, पण डंपर, त्याच्यानंतर या ट्रॅव्हल्सच्या कार ह्यांच्यापासून सावध राहून वॉक करा, सायकलिंग करा किंवा बाईक रायडिंग करा. आणि शक्यतो सिग्नलवरती सांभाळा, कारण काय होतं, सगळ्यांनाच वाटतं की रिकामी रोड आहे, पळवूया गाडी. तर पळवच्या नादात ॲडव्हान्स डंपर बघा, त्याच्या मागे नंबर प्लेट पण दिसत नाही आहे. सावध गतीने आपल्याला चालवायची आहे गाडी.
आता किती स्लो चाललेलं डंपर, आरामशीर. काळोख आहे म्हणून जरा लाईट पण लावायलाच लागते. हा बघा काय केवढा फास्ट गेला बघा, बघता बघता गायब झाला तो डंपर. किती काळोख आहे बघा, लाईटच नाही आहे रस्त्याला. अरे बापरे, हा माणूस आता बाईकसमोरच आला एकदम रनिंग करता करता. त्याला एवढी लाईट पण नाही दिसली. अरे वाचला नशीब, कारण तिकडे पत्रा होता ना साईडला, त्याच्यामुळे त्याला कदाचित दिसलं नसेल. मी पण घाबरलो, म्हटलं एकदम कोण आला अंगावरती. <laughs> हे असे प्रकार असतात, घडतात रस्त्यावर. मग व्हिडिओ रेकॉर्डिंग करता करता आपल्याला आपलं सिक्युअर पण करावं लागतं ना स्वतःला. बघा किती काळोख आहे रोडला, लाईट एक लाईट नाही आहे रस्त्यावर, पूर्ण काळोख आहे. एकही रोडवरचा बल्ब किंवा लाईट जळत नाही आहे. स्टेशनची लाईट दिसते फक्त, सिग्नल लाईट ब्लिंक होते. ते एक सावध राहावं लागतं, सिग्नल असो वा नसो ते सावध राहावंच लागतं. सावध नाही राहिलं तर काही घटना घडू शकते आपल्याबरोबर, म्हणून शक्यतो सावध राहूनच गाडी चालवावी. आता लवकरच मे महिना येतोय, सुट्ट्या लागणार आहेत, गावी जाण्याची लगबग. तसं आम्ही स्वतः आता पाडव्याला गावी जात होतो तर एकही तिकीट मिळाली नाही, सगळी बुकिंग आहे. सगळे 17 तारखेच्या नंतर नंतर STच्या बुकिंग चालू होणार आहेत मे महिन्याच्या. मे महिना म्हणजे आंबे खाण्याचे दिवस, फणस खाण्याचे दिवस, करवंद खाण्याचे दिवस. गावच्या जंगलात जाऊन स्वतःच्या बागेतमधले आंबे, करवंद खायचे तर जंगलात जायचं. गावामध्ये कोकणात काळी आणि हिरवी दोन्ही प्रकारचे करवंद मिळतात. आमच्या लहानपणी आम्ही असंच जायचो गावी. मी तर बहिणीच्या सासरवाडीला जायचो तिकडे मला आंबे, करवंद या सगळ्या गोष्टी मिळायच्या खायला, कारण आम्ही ती सगळे तिची मुलं आम्ही सगळे जायचो जंगलात आतमध्ये फिरायला, तेव्हा तिथे आम्ही खायचो करवंद आणि आंबे. तर तिचे रिलेटिव्ह होते, त्यांच्या झाडावरचे मस्तपैकी दगडाने पाडून खायचो आम्ही. एवढी मज्जा असायची त्या टायमाला. मे महिना म्हणजे पर्वणी, लहान मुलांसाठी पर्वणी असते गावातली. पर्वणी प्लस मेजवानी. <laughs> झाडाजवळ जा, आंबे काढा, खा, मज्जा मज्जा मज्जा. मे महिना म्हणजे मज्जा. पण तेवढंच ऊनही असतं कडक, फार गरम होतं. त्यात परत गावात कसं असतं, लाईट्स पण जातात, त्याच्यामुळे हालत खराब. रात्रीची गेली तर अजिबातच नाही काय प्रॉब्लेम, हे भयंकर त्रास रात्रीची गेली तर. कारण काय होतं, रात्रीचं गेलं की मग झोपायला मिळत नाही, फॅन बंद असतात, मच्छर चावतात, बरेचसे प्रकार असतात. पण गावात जी मजा आहे ती मजा आणि कुठेच नाही. तुम्ही जाल तेव्हा बघा अनुभव. तुम्ही तर तसे दरवर्षी जातच असाल, पण यावर्षी आंबे खूप लवकर लागलेले आहेत, त्याच्यामुळे खायला मे महिन्यात मिळतील की नाही काय माहिती नाही, कारण आंबे लवकर लागून मार्केटमध्ये येऊन जवळजवळ आता संपायला आले आहेत आंबे. यावर्षी आंब्याचा सीझन खूप छान निघाला आहे. काही झाडांना अजून तुरे आलेले आहेत. अरे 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 अरे, हा आज करतो काय? एक तर बिल्डिंगमधनं निघायला सिग्नल पण नाही देत की मला राईटला जायचं आहे म्हणून, सरळ माझ्या गाडीत आडवा घालतोय. काय यार, काळजी घ्या हो, स्वतःची घ्या आणि दुसऱ्याची पण घ्या. असं करू नका. तुम्ही अगोदर सिग्नल दिलं असतं तर मी थांबलो असतो ना. मला वाटलं तुम्ही सरळ जाताय म्हणून मी पण सरळ चाललो तुमच्याबरोबर, तर तुम्ही डायरेक्ट आडवेच घातली गाडी. हे बघा, इथे पण लाईट नाही आहे. कसं जावं, लाईट अजिबात नाही आहे. आदर्श नगरमधनं बाहेर आलो.
तर आता आपण आलो आपल्या रोजच्या ठिकाणी गार्डनमध्ये. तर आता मी तुमचा निरोप घेईन लवकरच. जय साईनाथाय नमः. समोरच साईबाबांचं मंदिर आहे. इथे कसं सकाळचे टँकर लागलेले असतात पाणी भरायला. BMCचं आहे ना इथे. तर असा चिखल असतो सगळा तिकडे गेटसमोर. अशी गाडी आणून पार्क करायला लागते, काय करणार. तिथे समोर लावले की लक्ष पण समोर होतं. तिथे समोर दिसते ना लाईट, तिकडे मी ड्रिलिंग करतो ना.
मॉर्निंग
तर बघूया आज क्लाइंट आला आहे का लवकर. काल तर मी त्याला सांगितलेलं लवकर ये म्हणून. बिचारा थकलेला असतो कामावरून, उठायला होत नाही कधी.
थोडासा कव्हर करूया.
आला तर मग माझ्यापेक्षाही लवकर येतो. तर आता जवळच, मी तर येतो बोरवलीवरून, त्याच्यामुळे मला येईपर्यंत थोडा टाईम होतोच. किती सुंदर आवाज आहे पक्ष्यांचा. वा, अशा आवाज आपल्याला जंगलात मिळतात किंवा अशा गार्डनमध्ये पक्ष्यांचे आवाज. चला मग आता मी माझ्या ठिकाणी आलो आहे, तर आता तुमचा निरोप घेईन मी. बघूया क्लायंट आला आहे का नंतर.
Good morning Kalash. Good morning.
हम्म।
बहुत जल्दी आ गया.
आज थोड़ा जल्दी आ गया, 10 मिनट वॉक किया, थोड़ा वार्म अप।
वाओ. अरे sir, good morning. Good morning sir. Hello.